ज्योतिर्मय मीडिया हाऊस सविनय सादर करत आहे श्रीअरविंद आणि श्रीमाताजी यांच्या तत्वज्ञानावर आधारित एक चिंतन, पूर्णयोगाचे अंतरंग.
नमस्कार. आज आपण अ, श्रीअरविंद यांच्या विचारांमधल्या एका अ, खूप महत्वाच्या संकल्पनेवर बोलणार आहोत.
हम्म.
अतिमानस योग आणि त्यातलं आरोहण आणि अवतरण हे काय आहे हे समजून घेऊया. तर अ, हा अतिमानस योग काय आहे नक्की हा?
याची खासियत म्हणजे यात एकाच वेळी दोन गोष्टी घडतात. एक म्हणजे आपली चेतना वर जाते ईश्वराकडे, त्याला म्हणतात आरोहण, आणि त्याच वेळी ती दिव्य चेतना किंवा ईश्वरी शक्ती खाली येते.
हां. हां. खाली म्हणजे आपल्यात.
अगदी, आपल्या भौतिक जड प्रकृतीत. याला म्हणतात अवतरण. आणि गंमत म्हणजे दोन्ही आवश्यक आहेत.
अच्छा, म्हणजे वर जाणं आणि खाली येणं एकाच वेळी.
<laughs>
इंटरेस्टिंग. मग हे आरोहण कसं साधायचं, म्हणजे वर कसं जायचं, काय लागतं त्यासाठी?
बरं, त्यासाठी फक्त आपली इच्छा असून नाही चालत.
हां.
म्हणजे नुसती मानसिक इच्छा नाही, तर आपला आत्मा, मन, प्राण आणि आपलं शरीरसुद्धा, म्हणजे आपलं संपूर्ण अस्तित्व, त्याची एक एकत्रित आणि एकाग्र ओढ लागते वरच्या दिशेने.
मग
त्यालाच तीव्र अभीप्सा असं म्हटलंय. एक प्रकारची तळमळ हवी.
हम्म तळमळ संपूर्ण अस्तित्वाची, हे महत्वाचं वाटतंय.
अगदी.
आणि मग ती दुसरी बाजू, अवतरण, म्हणजे ती शक्ती खाली कशी येते? आपण बोलवायचं का तिला?
अगदी बरोबर. त्यासाठी आपल्या संपूर्ण अस्तित्वाने त्या अनंत शक्तीला, त्या ईश्वराला आवाहन करायचं. ही अभीप्सा म्हणजे वर जायची इच्छा आणि हे आवाहन म्हणजे खाली येण्याचं निमंत्रण, हे फक्त सुरुवातीला करून नाही भागत.
अच्छा.
त्या गोष्टी सतत वाढत राहायला हव्यात, इतक्या की त्यांनी आपल्या पूर्ण प्रकृतीचा ताबा घ्यायला हवा.
म्हणजे पूर्णपणे.
हो, तेव्हाच ते अतिमानसिक परिवर्तन म्हणतात ना, ते शक्य होतं.
अतिमानसिक परिवर्तन, सुपरमेंटल ट्रान्सफॉर्मेशन, याबद्दल थोडं सांगा ना, म्हणजे नेमकं काय साधतं यातून?
हम्म थोडक्यात म्हणजे हे श्री अरविंदांच्या योगाचं मुख्य ध्येय आहे.
हम्म.
आपली जी मानवी चेतना आहे तिच्या मर्यादांसकट तिचं रूपांतर दिव्य अतिमानसिक चेतनेत करणं, म्हणजे पृथ्वीवर एका नवीन दिव्य जीवनाची शक्यता निर्माण करणं.
अरे वा, खूप मोठा उद्देश आहे हा तर.
हो, आणि म्हणूनच ते आरोहण आणि अवतरण दोन्ही प्रक्रिया महत्वाच्या ठरतात.
स्पष्ट झालं आता. पण मला वाटतं अजून दोन शब्दांवर जोर देताय, उन्मुक्ता आणि समर्पण. त्यांचं काय महत्व आहे इथे?
उन्मुक्ता म्हणजे काय, तर स्वतःला ते दिव्य चेतनेसाठी पूर्णपणे मोकळं करणं.
मोकळं करणं.
हो, जणू काशी आपण एक रिकामं भांडं आहोत आणि ती चेतना आपल्यात सहज बिना अडखळा ओतली जावी यासाठी तयार असणं. तीव्र ग्रहणशीलता लागते यासाठी, रिसेप्टिव्हिटी.
ग्रहणशीलता. पण इथेच मला एक प्रश्न पडतोय.
हम्म विचारा ना.
आपल्या मानवी सिस्टममध्ये अम, काय म्हणतात त्याला, अमर्याद ग्रहणशीलता नसते मुळात.
बरोबर आहे.
मग जर आपल्यात तेवढी कॅपॅसिटीज नाही तर ती दिव्य चेतना पूर्णपणे कशी उतरणार? हा गुंता कसा सुटणार?
उत्तम प्रश्न. आणि इथेच त्या ईश्वरी शक्तीच्या अवतरणाची खरी गंमत आहे.
अच्छा.
जेव्हा ती शक्ती खाली येते तेव्हा ती फक्त येत नाही, तर ती साधकाची ग्रहण करण्याची क्षमता पण वाढवते.
मग काय सांगता? म्हणजे ती स्वतःच जागा करते?
अगदी. ती आपल्या प्रकृतीत काम करण्यासाठी जे सामर्थ्य लागतं ते निर्माण करते. म्हणूनच म्हणतात की ती ग्रहण करण्याची क्षमता वाढत राहणं आणि त्या शक्तीचा, त्या बदलाचा ताण सहन करण्याची ताकद असणं महत्वाचं आहे.
नाहीतर?
नाहीतर मग योग प्रक्रियामध्येच थांबू शकते, अडथळे येऊ शकतात.
अच्छा, म्हणजे दिव्यशक्ती येताना आपली क्षमता पण वाढवते. हा मुद्दा खरंच खूप महत्वाचा आहे. मग या सगळ्यातून यशासाठी काय लागतं शेवटी? काय आहे किल्लिया?
संपूर्ण समर्पण. पण हे समर्पण म्हणजे असं निष्क्रिय बसणं नाही, ही एक सक्रिय स्वीकृती आहे.
सक्रिय स्वीकृती?
म्हणजे जेव्हा आपण आपलं सगळं अस्तित्व, आपलं नियंत्रण हळूहळू का होईना पण पूर्णपणे त्या ईश्वरी शक्तीच्या हाती देतो, तेव्हाच ती शक्ती आपल्या वाढलेल्या क्षमतेत आणि तिच्या कामासाठी लागणाऱ्या सामर्थ्यात बॅलन्स साधू शकते.
समतोल.
अच्छा, यासाठी आपली पूर्ण संमती हवी आणि धीर हवा. ती शक्ती जे करेल ते करू देण्याची इच्छाशक्ती हवी.
म्हणजे एका बाजूला मानवी प्रयत्न, ती अभीप्सा, ते आवाहन, उन्मुखता, समर्पण.
बरोबर.
आणि दुसऱ्या बाजूला ती दैवी कृपा, म्हणजे अवतरण, क्षमता वाढवणं, समतोल साधणं, यांचं नातं मोठं गुंतागुंतीचं आहे पण.
विलक्षण आहे.
खरंय.
प्रयत्न आणि कृपा दोन्ही लागतात.
सहकार्यातूनच मार्ग निघतोय असं दिसतंय.
अगदी. व्यक्ती आणि ती दिव्यशक्ती यांच्यातला हा एक संपूर्ण, सजग आणि सक्रिय सहकार्याचा प्रवास आहे. परिवर्तन एका बाजूने नाही होत.
दोन्हींचा सहभाग हवाच हो. हाच या सगळ्या विचारांचा गाभा दिसतोय मला तरी.
एकंदरीत श्रीअरविंद यांचा हा मार्ग फक्त साधनेपुरता नाही, तर जीवनाच्या प्रत्येक भागाला स्पर्श करतोय असं वाटतंय.
निश्चितच. जाता जाता ऐकणाऱ्यांसाठी एक विचार मनात येतोय. यामध्ये संपूर्ण अस्तित्वाच्या सहभागावर इतका भर आहे.
हम्म.
मग आपण आपल्या रोजच्या जगण्यात, म्हणजे कामात, नात्यांमध्ये, अगदी छोट्या छोट्या गोष्टीत अशी एकसंध अभीप्सा आणि त्या दिव्यत्वासाठीची उन्मुखता कशी वाढवू शकतो? म्हणजे औपचारिक साधनेच्या बाहेर जाऊन विचार करायला हरकत नाही.
नक्कीच विचार करण्यासारखा मुद्दा आहे.
धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया आपल्या Auro Marathi चॅनलवर.